हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज चाललंय पा गाया घेऊन. कोण चाललंय तर मी आणि भैया. भैया गेलाय पुढं गाया घेऊन. आज आप्पा नाहीत घरी. गाया घेऊन जायचं म्हणजे कसं, डोंगराला फक्त नेऊन सोडायच्या आणि आप्पांचे मित्र इथं ते घेऊन जाणार आहेत पुढं गाया. ते म्हटले आणून सोडा फक्त डोंगरापर्यंत. तर चाललं मी आणि भैया. समोर पण एक ताई आल्यात पा गाई बांधण्यासाठी. त्यांनी त्यांची गाई तिथंच बांधली. तिथं पण भरपूर आहे चरण्यासाठी, पण त्यांचं शेत असल्यामुळे ते त्यांच्या शेतात ते बांधते. तर भैया गेलाय पुढं घेऊन, जाते मी पण पाठीमागून. तिथपर्यंत सोडून पाठीमागे यायचं परत. इथं तर गाया घेऊन आलं पाणी पिण्यासाठी. पाणी पिण्याचं ठिकाण आहे पा त्यांचं, पण पाणी काय प्यायना. आता काठी तर घेऊन आले, <laughs> म्हटलं पुढं घालावं, पण ती काय पुढं जाईना. पाणी पिण्यासाठी त्यांचं ठिकाणच आहे पा इथं. चला तर जाऊ घेऊन पुढं. आता ते काही निघा ना इथून. स्वामीनी पण इथंच आहे, ती सुद्धा पाणी प्यायला तयार नाही. बरोबर चरत चरतच जातात पा तिथपर्यंत. आता तरी एक तास लागन पा त्यांना घेऊन जाण्यासाठी तिथपर्यंत, कारण त्या आप्पानी त्यांनी त्यांना सवय लावली अशी का हळूहळू जायचं, खात खात जायचं. आता त्या सवयीप्रमाणेच घेऊन जावं लागेल पा. बाकीच्या शेळ्या चालल्यात पा तिथून, त्या वस्तीवरच्या. त्यांच्या शेळ्यात जात असतात आप्पा पण. ते काय पोरं घेऊन चालल्यात पुढे गेल्या शेळ्या. टाईम झालाय सगळ्यांचाच, त्याच्यामुळे ते बरोबर निघालेत. ते पहा शेळ्या. आता ह्याच कधी निघतात काय माहिती. चल चल, ती गेली का पुढं बरोबर, ही पण पाठीमागून चलती. रस्ता माहिती आहे त्यांना. तशा बी सोडल्या असत्या त्या गेल्या असत्या, पण आता इथं शेजाऱ्यांची शेत वगैरे येतं, तिथं नको शिरायला म्हणून लक्ष ठेवून डोंगरापर्यंत नेऊन सोडायच्या. साईडनी ना बाकीच्या गावातले जनावर येतात पाहते रोडनी पलीकडच्या, आणि इकडच्या वस्तीवरची इकडून येतात. लागली उदाळायला. धिंगाणा घालत घालतच चालतात पात्या. सवय लागलेली पण जायची त्यांना बरोबर. 4-5 दिवस झाले तशा घरीच होत्या. आज म्हटलं चला, पाणी पण पित नाही घरी मग त्या. शेळ्यांच्या सगळ्यांच्या आया गेल्यात, ते कसे बाहेर आलेत लगेच. त्यांना पण बाहेर सोडलं. छोटे छोटे पिल्लं आहेत ते सगळे, त्यांना बाहेरच सोडलंय. खरं खरं म्हणजे गाया नाही ना आम्ही नाही घेऊन चालत, त्याच आम्हाला घेऊन चालत. त्यांच्या रस्त्याने बरोबर चालत. हे इकडून रस्ता आहे खरा, पण त्यांचा जाण्याचा रस्ता इथूनच आहे, त्याच्यामुळे ते इथूनच निघणार. त्यांच्या मागं मागं आम्ही चालणार पाहतो फक्त.
त्यांचा जायचा रस्ता इथून. जायला काय त्या पण जाते बरं का, पण पटपट जाणार नाहीत. इथंच खेळत बसते आणि चरत बसते आणि इथलंच अलीकडचंच. पलीकडं भरपूर चारा आहे, तिकडं जायचं उशीर लावतील मग त्या, त्याच्यामुळं त्यांच्या मागं जाणं बाकी. त्यांचा जाण्याचा रस्ता कोणता आहे हा तर रस्ता सुद्धा मीच पाहते पहिल्यांदाच, मीच पाहते पहिल्यांदा कुठून जातेत कसे जातेत. इथं एक मंगल कार्यालय पहा. तेच रस्ता दाखवणार आम्हाला. इकडं सगळे घराचे वस्तीवरच्या लोकांचे. मला वाटलं होतं इकडून सरळ जायचंय, पण त्याबरोबर गेल्यात पहा, इकडून रस्ता आहे त्यांचा. मला वाटलं तर पुढून रस्ता आहे, इथून गेल्यात पहा. मंगल कार्यालय मोठं असं. गाया पोहोचल्यात पहा सगळ्यांच्या पुढं. बऱ्याच जणांच्या गाया गेल्या तर ते पहा गाया पुढं, गाया शेळ्या काही त्या डोंगराला पण जातात पहा, तिकडं जातात ते बघा. चला तर कपिला आणि स्वामीनी गेल्यात पुढं, भैया गेलाय, जाऊ त्यांच्या पाठीमागे आता. ते पहा इथं जे बसल्यात ना चारायला, ते मावशी बसल्यात तिथं राखण, कारण तिकडं शेती पाठीमागं, परत जायला नको तिकडं म्हणून त्या बसल्यात तिथं राखण. गाया चरून घेते न पाहतेच. दिसल्या मावशी तिथं बसलेल्या. शेती असल्यामुळे ना सगळ्यांचं असं म्हणजे ध्यान ठेवून बसावं लागतं, थांबावं लागतं. भैया तर गेलाय पुढं आता गाया घेऊन. रोड लागला पहा, डांबरी रोड. रोडपर्यंतच आणून घालणार होते मी. आता मी जाणार पाठीमागं, भैया जाणार पुढं घेऊन, कारण इथं घरं शेती असल्यामुळे ना त्याला एकट्याला जमलं नसतं. आता इथं पाणी वाटतं प्यायला. हे पाय इथं पाणी पिऊ राहिल्यात, पाणी इथं.
मोठं गावडं.
कपिला पाणी पिऊन घे. स्वामीनी गेली तिकडं पाणी प्यायला. अरे 2 मिनिटं थांब.
नाही पिणार ती पाणी, नाही पित ती पाणी झालं.
स्वामीनी गेली तिकडं, पण भैया काय तिला पाणी पिऊ द्यायना. आता मी तर चालले घरी, आता भैयाच घेऊन जाईन पुढं. जा घेऊन जर काठी, ते काठी दिली त्याच्याकडं, तू तुझ्या घेऊन. ते काका गेलेत पुढं गाया घेऊन त्यांच्या. त्यांना तर सांगितलंय मी का भैया पण गेलाय पुढं, सोडून आले मी तिथपर्यंत, लक्ष ठेवा म्हणून. ते म्हटले हा जातो म्हणे मी त्याला घेऊन बरोबर. पुढे गेल्यावर मग आहेतच आपणचे मित्र, ते त्यांच्यासोबत जातील पाहते. भैया पाठीमागे येईन मग परत. आणि 5 वाजता परत घ्यायला जावं लागेल पा त्यांना. 5 वाजता परत जायचं पा घ्यायला. मी आले पा घरी आता. ते पा समोर साई मंदिर आहे. आले घरी, बाई येईन पाठीमागून आता.
आले पा पाठीमागं मी. खूप लांब होतं, चलत चलत मला येऊन आहे ना दम लागलाय पा, लांबच होतं जास्तीचं, थेट पलीकडं तिकडं. तर आले इथं, म्हटलं बसावं निवांत 2 मिनटं उमराच्या झाडाखाली. ते पा पालवी किती छान आली. आता मध्ये पूर्ण पानं गळून गेले ते आणि एवढे छान पानं आलेत ना आता की बस. आज गुरुवार आहे पा. तर भैया मला म्हणत होता मी जातो एकटा, नको येऊ पाठीमागून. पण म्हटलं नको, कारण की ना छोटी गाई ना मागं पुढं चलत राहते, तिथं हातात धरली जाती मोठी कपिला. पण स्वामीनी मागून हळूहळू चलत जात असते, ती कधी कधी ना इकडे तिकडे फिरते ना, त्याच्यामुळं मागच जावं लागतं. तो म्हणायचा नको येऊ नको येऊ, त्याची बुनबुन चालली तिथून तिथून रस्त्यानी का तू येऊ नको तू येऊ नको. पण जावं तर लागलंच म्हणला, त्यांनी सांगितलं होतं तू जा म्हणून. मग पण त्याची कुरकुर इथून तिथून रस्त्याने जाऊपर्यंत येऊ नको तू जा माग पाठीमागं. आता तो कधी येतोय काय माहिती पाठीमागं, कारण डोंगराला बोरं ते भरपूर येतं, ते बोरं खाऊन घेऊन पण येईन पा बोरं, आणि मग गाया सोडून त्यांच्यासोबत माघारी येईन. तरी त्याला आता 1 वाजून 5-6 11:45 वाजलेत आता, 1-1.5 तासात तो माघारी येईन. आणि परत 5 वाजता जायचं पा घ्यायला. 5 वाजता घ्यायला सुद्धा तो म्हटला तू यायचं नाही मी एकटाच जाईन. म्हटलं बरं तू एकटा जा. <laughs> चला तर मग मैत्रीण बाय.